नमस्कार. काव्यगंधाच्या मागच्या भागात श्री सदानंद देशपांडे यांनी राष्ट्रप्रेम आणि पाकिस्तानसारख्या नापाक शत्रूला आपल्या कवितेद्वारे ताकीद दिली की पाकिस्तान, काश्मीर हे आमचं आहे, ही भारतभूमी आमची आहे, न करेल, त्याच्यावर आक्रमण करेल, त्याचा खात्मा केल्याशिवाय आम्हीही शांत राहणार नाही. माझ्या या आजच्या कवितेमध्ये सुद्धा मी हेच सांगायचा प्रयत्न केला आहे की इतिहास जर आपण उलगडून पाहिला तर आपल्याला असे अनेक दाखले सापडतील ज्या वेळेला आपल्या थोर योद्ध्यांनी या मुघल यवनांचे आक्रमण अतिशय पराक्रमानं धुडकावून लावलं, प्रयत्नांची पराक्रमाची शर्थ करून स्वराज्याचे रक्षण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून प्रेरणा घेऊन वेळोवेळी यवनांच्या अशा भ्याड हल्ल्याला समर्थपणे रोखलेलं आहे. उदाहरणच घ्यायचं झालं तर आपल्या थोर योद्ध्यांपैकी छत्रपतींचे पेशवे थोरले बाजीराव यांचं उदाहरण घेता येईल. रणधुरंधर असलेल्या या पहिल्या बाजीरावानं आपल्या कुशल युद्ध नेतृत्वानं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याच्या मराठी दौलती सीमा अगदी उत्तर भारतीयपर्यंत विस्तारल्या. वेगवान हालचाली, युद्ध निपुणता आणि युद्धाबद्दल केलेलं विस्तृत नियोजन हे त्यांच्या युद्ध कौशल्याचा एक महत्त्वाचा भाग होता. उण्यापुऱ्या 40 वर्षाच्या आयुष्यात त्यांनी अतुल्य पराक्रम गाजवला, अनेक लढाया केल्या. अतिशय नियोजनबद्ध युद्धाचं आयोजन, नियोजन हे त्यांच्या युद्ध कौशल्याचा एक भाग होता. अगदी आजचंच उदाहरण द्यायचं झालं तर भारतीय जवानांनी पाकिस्तान विरुद्ध जे सिंदूर ऑपरेशन राबवलं व प्रयत्नांची शौर्याची पराकाष्ठा करून पाकिस्तानवर आक्रमण करून त्यांची अतिरेकी स्थाने उद्ध्वस्त केली. त्यांच्या युद्धनीतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा गनिमी कावा व श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांच्या युद्धनीतीची झलक पाहायला मिळते. आपल्या भारतीय सेनेच्या प्रत्येक जवानामध्ये बाजीराव पेशवे यांचेच रक्त सळसळत आहे हे जगाला दाखवून दिले. या युद्धनीतीचा अवलंब करणाऱ्या प्रत्येक भारतीय जवानांना, वीरांना, योद्ध्यांना, राज्यकर्त्यांना या कवितेद्वारे माझा मानाचा त्रिवार मुजरा. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. नमस्कार.
इतिहासाची पाने उलगडता जो शौर्य गाथा सांगतो, इतिहासाची पाने उलगडता जो शौर्य गाथा सांगतो, छत्रपतींचा स्वराज्य झेंडा जो दिल्ली छाती रोवतो, भयभीत होई सिद्धी अन मुघल तो निजामही चळाचळा कापतो, स्वराज्य सूर्यासम तेजस्वी बाजीराव पेशवा भासतो.
पुण्यभूमीच्या स्वराज्य क्षितिजी जो ध्रुव ताऱ्यासम उगवतो, शिवरायांची स्वराज्य धुरा जो समर्थपणे पेलतो, स्वराज्याची मंगलवेस जो अटके पार खेचतो, स्वराज्य सूर्यासम तेजस्वी बाजीराव पेशवा भासतो. रणांगणी ज्याचा डंका दाही दिशांना कापतो, लढण्यास मुघल सिद्धीशी जो नर्मदा ही ओलांडतो, समशेर ज्याची समरी तळपे रिपू रुधिरा जो प्राशितो, स्वराज्य सूर्यासम तेजस्वी बाजीराव पेशवा भासतो. मराठ्यांच्या दौलत सीमा जो उत्तर भारती विस्तारतो, पेशवाई कट्यार वस्त्रे मानान जो मिरवतो, पोर्तुगीज निजमांना लढता पाणी पाजतो, स्वराज्य सूर्यासम तेजस्वी बाजीराव पेशवा भासतो. परशुधारी हा ब्राह्मण योद्धा मुघलास भुईवर आणतो, स्वराज्याची विजयी घोडी जो दाही दिशांना दौडावतो, स्वराज्य सूर्यासम तेजस्वी बाजीराव पेशवा भासतो. बुंदेलखंडी छत्रसाल कन्या मस्तानी सही स्वीकारतो, पण स्वराज्याच्या प्रती ज्याची निष्ठा निमिषभरही ना विसरतो. हाती समशेर रिकिबी पाऊल ठेवूनी सीमेवर जो जागतो, स्वराज्य सूर्यासम तेजस्वी बाजीराव पेशवा भासतो. शिवरायांच्या स्वराज्य किरीटी जो कोहिनूर प्रभेन तळपतो, छत्रपतींच्या स्वप्नास जो आमरण उराशी कवटाळतो, पेशवाईतील हा अजिंक्य योद्धा अखेर रावळ खेडी विसावतो, स्वराज्य सूर्यासम तेजस्वी बाजीराव पेशवा भासतो. स्वराज्य सूर्यासम तेजस्वी बाजीराव पेशवा भासतो. वाहे आजही रेवेच्या नसातून तप्त रुधिर बाजीरावांचे, वाहे आजही रेवेच्या नसातून तप्त रुधिर बाजीरावांचे, निमिषभरही ना विसरले जवान युद्ध कौशल्य या लढवय्याचे. शत्रूशी लढण्या जो आयुष्य आपुले वेचितो, शत्रूशी लढण्या जो आयुष्य आपुले वेचितो, भारतीय सेनेचा प्रत्येक जवान प्रति बाजीराव पेशवाच भासतो. जननी भारत भूमीवर जो दैत्यासम नाचतो, निरपराध निष्पाप जीवांना जो हिरण्यकश्यपू सम भासतो, वध करण्या या दैत्यांचा जो अहोरात्र झटतो, भारतीय सैन्यामधला जवान जणू बाजीराव पेशवाच भासतो. घुसून शत्रूच्या धर्तीवर जो रिपू हृदयाला भेदितो, वेचून वेचून यौवनांना जो यमसदनी धाडतो, देहावरील घावांची पर्वा क्षणीही नामनी बाळगतो, भारतीय सेनेमधला प्रत्येक जवान प्रति बाजीराव पेशवाच भासतो. अटकेपार झेंडा लावण्या जो प्रयत्नांची शर्थ करतो, आधुनिक शस्त्राच्या उपयोगाने जो शत्रुस्थाने भेदतो, देशावरील वार सर्वप्रथम आपल्याच हाताडावर झेलतो, भारतीय सेनेचा प्रत्येक जवान प्रति बाजीरावासम भासतो.
आजही धमन्यात ज्यांच्या बाजीरावांचे रक्त सळसळे, आजही धमन्यात ज्यांच्या बाजीरावांचे रक्त सळसळे, आतंकवादी राक्षसा मारण्या आणि उखडून टाकण्या त्यांची पायमुळे. बलिदान प्राणाचे अर्पूनही जो मातृभूमीचे ऋण फेडितो, बलिदान प्राणाचे अर्पूनही जो मातृभूमीचे ऋण फेडितो, बाजीराव रूपी भारतीय जवानांना त्रिवार आम्ही वंदितो. बाजीराव रूपी भारतीय जवानांना त्रिवार आम्ही वंदितो, त्रिवार आम्ही वंदितो.
भारत माता की जय, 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 भारत माता की जय.